तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी कुरकुरीत खुसखुशीत असे होणारे डोसाची रेसिपी मी दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी, सांबार आणि खोबऱ्याची चटणीची रेसिपीसुद्धा मी दाखवणार आहे आणि काही टिप्ससुद्धा मी याच्यामध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ माझा पूर्णपणे पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला ज्या वाटीने तांदूळ घ्यायचा आहे त्या वाटीने तुम्ही तांदूळ घेऊ शकता आणि जास्त करून रेशनचा तांदूळ वापरावा. रेशनच्या तांदळाने आपले डोसे खूप खुसखुशीत होतात आणि चांगलेसुद्धा होतात. आता तीन वाटी तांदळाला साधारण एक वाटीपेक्षा थोडं कमी उडीद डाळ घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं, एक वाटी पूर्ण भरून नाही घ्यायचं, एक थोडं कमीसुद्धा चालेल. आता याला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता हे तांदूळ आणि डाळ याच्यामध्ये आपल्याला साधारण एक अर्धा चमचा मेथी घालायचा आहे, मेथीचे दाणे घालायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला तांदूळ डाळ भिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि रात्रभर अशाच पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचं आहे किंवा सहा ते सात तासांच्यासाठी तांदूळ आणि डाळ आपल्याला भिजत घालायचं आहे. आता सहा ते सात तासानंतर किंवा रात्रभर डाळ तांदूळ आपली अगदी छान पद्धतीने भिजली गेलेली आहे. आता हे पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही. ह्या डाळ डाळ आणि तांदळाला आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जर ह्या पाण्यामध्येच आपण मिक्सरमधून बारीक केलं तर पीठ आपलं आंब आपण जे आंबवणार आहे ते आंबट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे उन्हाळ्यात तरी हे पाणी आपल्याला जे भिजत घातलेलं होतं ते पाणी वापरायचं नाही. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्या वाटीने आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचं आहे आणि पोहे भिजेल इतपत अगदी थोडं पाणी घालून ठेवायचं आहे आणि पाच मिनटं त्याला अशाच पद्धतीने त्याला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. पण ज्यावेळी आपण पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात अश डोसे बनवणार असतो त्यावेळी आपण जे रात्रभर भिजवलेलं पाणी असतं ते तुम्ही वापरू शकता. त्यावेळी न पाणी न टाकता त्याच पाण्यातून आपण पीठ बारीक करून घेऊ शकतो. त्यावेळी आपल्याला पीठ थोडं फुललेलं हवं असतं, त्याच्यामुळे आपण तेच पाणी घ्यायचं. आता आपल्याला पोहे चांगल्या पद्धतीने भिजलेले आहेत आणि आता आपल्याला पाणी न घालता अगदी थोडं लागेल तसं आपण नंतर घालू, पण आता तरी पाणी न घालता अशाच पद्धतीने आपल्याला जेवढे मावल इतपत तां तांदूळ डाळ घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि अगदी बा डोशासाठी आपल्याला अगदी बारीक अशा पद्धतीने पीठ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने पीठ मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने अगदी बारीक करून घ्यायचं आहे, रवळ रवळ घ्यायचं नाही आहे आपल्याला, अगदी पीठ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, तरच आपले डोसे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. आता हे सर्व आपल्याला अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला आता आपल्याला पुन्हा सात ते आठ तासांच्यासाठी अशाच पद्धतीने झाकण लावून आपल्याला पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. जर तुम्ही उन्हाळ्यासाठी भिजवलेलं तांदूळ आणि डाळीचे पाणी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन पाणी बदलला तर पीठ आपलं अजिबात आंबट होणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केला तर पीठ तुमचे उन्हाळ्यात अजिबात आंबट होणार नाही. आणि पावसाळ्यासाठी सुद्धा मी मगाशी तुम्हाला टिप सांगितलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही तेच पाणी वापरून मिक्सरमधून बारीक करू शकता. आता आपलं पीठ सात ते आठ तासानंतर नंतर किंवा त्याच्यापेक्षाही जास्त ठेवू शकता. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपलं पीठ फुललेलं आहे आणि अगदी छान पद्धतीने असं फुगून आलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला लागेल तसं किंवा चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपलं खूप छान पद्धतीने फुललेलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही डोसे बनवलात तर तुमचे डोसे खुसखुशीत पण होतील. आता आपलं पीठ चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आता इथे आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी खोबऱ्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या तुमच्या टेस्टनुसार थोडीशी साखर जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि अगदी थोडं पाणी घालून आपल्याला मिक्सरमधून आपल्याला हवं तसं बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधून आपलं चटणी बारीक करून झालेलं आहे. आता त्याला आपल्याला रेग्युलर जे आपण फोडणी देतो, तेल, हिंग पावडर, मोहरी, थोडेसे तीळ, थोडीशी कढीपत्ता, हे सर्व आपल्याला ह्याची फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला चटणीवरती ओतून घ्यायची आहे गरम गरम. अशा पद्धतीने आपल्याला डोशासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार आहे. आपण सांबर बनवण्यासाठी घेऊया. त्याच्यासाठी अगदी स्वच्छ पाण्याने इथे मी तूर डाळ धुवून घेतलेला आहे. जेवढं तुम्हाला सांबर बनवायचं आहे तेवढी तुम्ही डाळ घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली काकडी आणि टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा सुद्धा घालू शकता. आता थोडं पाणी घालून आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी तेल मी इथे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये हिंग पावडर घातलेले आहे. हिंग पावडर घातल्यानंतर मोहरी घालायची आहे. आता मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत. कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायचा आहे. जर तुम्हाला सांबरमध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. इथे मी गरम मसाला न घालता लाल तिखटच वापरलेला आहे, तर आवडत असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. थोडंसं चिंच घालायचं आहे. हे सर्व आपल्याला आता चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण शिजवलेले डाळ होतं ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सांबर पातळ किंवा घट्ट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही गरम पाणी वाढवून कमी जास्त प्रमाणात पातळ घट्ट करू शकता. आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपला अगदी मस्त आणि खूप टेस्टी लागणारे सांबर ही रेसिपी तयार आहे.
आता आपण बटाट्याची भाजी बनवण्यासाठी घेऊयात. त्याच्यासाठी कढईमध्ये तुम्हाला लागेल तेवढं थोडंसं तेल घालायचं आहे. तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त प्रमाणात तेल तुम्ही घालू शकता. आता तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंगडी पावडर, हिंग पावडर, मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी थोडी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा आपल्याला आवडीनुसार तुम्ही घाल घालू शकता. आता कांदा आपल्याला अगदी छान पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. कांदा छान पद्धतीने भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि आलं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि ती पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे. मिरचीची टेस्ट किंवा तुम्ही टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात मिरची वापरू शकता, पण आलं तुम्ही आवर्जून त्याच्यामध्ये वापरा. बटाट्याच्या भाजीला आल्याची टेस्ट खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याच्यामुळे मिरची आणि आलं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे. मिरची आणि आल्याची पेस्ट परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायचं आहे आणि आपण बटाटा उकडून घेतलेला बटाटा याच्यामध्ये वापरायचा आहे. उकडलेला बटाटा घातल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेलं कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सर्व आता आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटासाठी तरी आपल्याला अशाच पद्धतीने त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवण्यासाठी घेऊया. तर त्याच्यासाठी इथे मी डोस्याचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अगदी थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि त्याच्यातील थोडंसं पीठ किंवा बॅटर घेऊन वाटीच्या मदतीने अशा पद्धतीने आपल्याला अगदी पातळ अशा पद्धतीने गोल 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 बॅटर असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. डोसाचे बॅटर किंवा पीठ फिरवताना तुम्ही वाटीच्याच मदतीने पीठ फिरवा, अगदी छान पद्धतीने आपलं पीठ फिरण्यास मदत होतं आणि तव्यालासुद्धा शक्यतो चिकटत नाही.
आता छान पद्धतीने किंवा चांगला असा रंग येईपर्यंत डोसा आपल्याला एका साईडने अगदी मस्त अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला डोसासुद्धा साईडने अगदी चांगल्या पद्धतीने सुटलेला आहे. चमचा किंवा उलटणे न लावतासुद्धा आपला डोसा चांगल्या पद्धतीने साईडने सुटलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने बॅटर बनवला तर तुमचे डोसासुद्धा अगदी कुरकुरीत खुसखुशीत होतील आणि अशाच पद्धतीने सहजपणे चांग होतील. आता सर्व बाजूने आपल्या डोस्याला चांगला असा रंग आलेला आहे. डोसा पलटण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्याला डोसाला रंग आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला डोसासुद्धा तयार झालेला आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशा पद्धतीने डोसे बनतात. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.